नमस्कार मित्रांनो, कृषी वार्तामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी जालना बदनापूर आपल्याला बावनशे रुपये पाहायला मिळत आहे, तर किनवटला बावनशे पन्नास, तर रायगावला या ठिकाणी चोपन्नशे पन्नास, तर राजुराला या ठिकाणी चोपन्नशे सत्तर, भद्रावतीला त्रेपन्नशे सदतीस, तर परभणीला पंचावन्नशे पंचवीस रुपये, त्याच खालोखाल उमरेडला चोपन्नशे पन्नास, तर मानवतला पंचावन्नशे साठ रुपये, त्याच खालोखाल चोपर कोपर्णाला चोपन्नशे, तर सिद्धी सेलूला त्रेपन्नशे चाळीस रुपये, तर मोरगावला त्रेपन्नशे पन्नास, तर पांढरकवडा चोपन्नशे पन्नास, चिमूरला या ठिकाणी चोपन्नशे तीस रुपये, तर पुलगावला चोपन्नशे पस्तीस, त्याच खालोखाल सिद्धी सेलूला चोपन्नशे पन्नास, तर जालना बदनापूरला बावनशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. आणि अशाच प्रकारचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.